Vision G K academy या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका या ठिकाणी सामान्य ज्ञानचे अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. हे सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला पहा, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघ, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ यांचं मुख्यालय अकोला या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पहा, मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्यामध्ये मोसंबी संशोधन केंद्र खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, श्रीरामपूर या ठिकाणी मोसंबी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, चिखलदरा हे थंड हवेचं ठिकाण हे अमरावती या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, महाराष्ट्राचे मँचेस्टर असे पुढीलपैकी कोणत्या शहराला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, इचलकरंजी या शहराला महाराष्ट्राचे मँचेस्टर या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पाचवा पहा, सहस्रकुंड हा धबधबा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सहस्रकुंड हा धबधबा नांदेड या जिल्ह्यामधला तो धबधबा आहे. प्रश्न क्रमांक सहावा पहा, मयुरेश्वर हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, मयुरेश्वर हे अभयारण्य बघा पुणे या जिल्ह्यामधलं अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, तुमसर ही महाराष्ट्र राज्यामध्ये बघा तांदळाची प्रमुख बाजारपेठ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, भंडारा या जिल्ह्यामध्ये बघा तुमसर ही तांदळाची प्रमुख बाजारपेठ आहे. प्रश्न क्रमांक आठवा पहा, सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? सांताक्रूज हे विमानतळ खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, सांताक्रूज हे विमानतळ बघा मुंबई या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, एक मे सन एकोणीसशे एक्क्याऐंशी रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन खालीलपैकी कोणता नवीन जिल्हा निर्माण करण्यात आला होता? बघा, एक मे सन एकोणीसशे एक्क्याऐंशी रत्नागिरी या जिल्ह्याचं विभाजन होऊन बघा सिंधुदुर्ग या जिल्ह्याची निर्मितीही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा, महाराष्ट्रामध्ये पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा खालीलपैकी को महाराष्ट्र राज्यामधले पहिले पक्षी अभयारण्य कर्नाळा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, कर्नाळा हे पक्षी अभयारण्य रायगड या जिल्ह्यामधलं पक्षी अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अकरावा पहा, महाराष्ट्रामधला पहिला पूर्ण विद्युतीकरण झालेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे?
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील वर्धा हा जिल्हा बघा महाराष्ट्र राज्यामधला या ठिकाणी पूर्ण विद्युतीकरण झालेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये? पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा पाचगणी बघा हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामध्ये आहे. बघा अंगणवाडी भरतीसाठी बघा आपल्याकडे या ठिकाणी खूप महत्त्वपूर्ण पुस्तक आलेलं आहे. पुस्तकाचं नाव पहा, अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिका तांत्रिक डायरी. आपल्याकडे पुस्तक आलेलं आहे आणि हे पुस्तक खूप महत्त्वाचं पुस्तक आहे. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजना व सर्व कायदे असेल, पोषण अभियान असेल, संगणक असेल, या सर्वांचे प्रश्न बघा या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. बघा आतापर्यंत झालेले सर्व प्रश्नपत्रिका समावेश या तांत्रिक डायरी या पुस्तकामध्ये केलेला आहे. बघा लेखन व संकलन पहा, Vikas Chindalkar sir, Pawan Deshpande sir, Sachin Kurundkar sir या सर्वांनी बघा लेखन आणि संकलन या ठिकाणी केलेलं आहे. बघा एकाच पुस्तकामधून बघा संपूर्ण तांत्रिक ऐंशी गुणाची बघा या ठिकाणी जबरदस्त या ठिकाणी या ठिकाणी तयारी होणार आहे. हे पुस्तक बघा विजयपथ पब्लिकेशन पुणे यांच्या या ठिकाणी पुस्तक आहे. जर तुम्हाला या ठिकाणी पुस्तक घ्यायचं असेल तर या बघा पुस्तकाची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, लिंकला क्लिक करून तुम्ही या ठिकाणी पुस्तक हे घेऊ शकता. आणि बघा जर तुम्हाला या ठिकाणी बघा पुस्तक घ्यायचं असेल तर तुम्ही जवळच्या या ठिकाणी बुक स्टॉलवर या ठिकाणी पुस्तक या ठिकाणी अवेलेबल आहे. प्रश्न क्रमांक तेरा बापा, उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? उजनी हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील उजनी धरण बघा सोलापूर या जिल्ह्यामधलं या ठिकाणी धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लाकडी खेळणी तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी कोणत्या ठिकाणी प्रसिद्ध आहे? बघा लाकडी खेळणी तयार करण्यासाठी बघा सावंतवाडी हे ठिकाण या ठिकाणी प्रसिद्ध ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्याचे पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किमी आहे? महाराष्ट्र राज्याचं बघा पूर्व पश्चिम अंतर खालीलपैकी किती किमी आहे? बघा आठशे किमी एवढं महाराष्ट्र राज्याचं पूर्व पश्चिम या ठिकाणी अंतर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी महाराष्ट्र राज्यामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती आहे? बघा महाराष्ट्रामध्ये बघा जिल्ह्यांची एकूण संख्या छत्तीस या ठिकाणी जिल्ह्यांची एकूण संख्या आहे. प्रश्न क्रमांक सतरा बापा, कोल्हापूर हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा? कोल्हापूर हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? बघा कोल्हापूर हा जिल्हा बघा पुणे या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा दर्पण. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा द मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी बघा मराठी भाषेमधलं पहिलं मासिक खालीलपैकी कोणतं आहे?
बघा, दिग्दर्शन हे मराठी भाषेमध्ये या ठिकाणी पहिलं मासिक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस पहा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? बघा, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे महाराष्ट्राचे पहिले व्यक्ती म्हणजे वि स खांडेकर या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस पहा, सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रामधील सर्वाधिक कमी लोकसंख्येचा जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, सिंधुदुर्ग हा जिल्हा सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येचा तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकवीस पहा, अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार असे पुढीलपैकी कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, जळगाव या जिल्ह्याला पहा अजिंठा लेण्याचं प्रवेशद्वार या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? लोणावळा खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे, लोणावळा व खंडाळा ही थंड हवेची ठिकाणे पुणे या जिल्ह्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस पहा, तोरणा व पुरंदर ही किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तोरणा व पुरंदर ही किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, तोरणा व पुरंदर ही किल्ले पुणे या जिल्ह्यामधली किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, यावल हे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, यावल हे अभयारण्य जळगाव या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे पुढीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे खालीलपैकी कोणत्या नदीला म्हणतात? बघा, कोयना या नदीला बघा महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सव्वीस पहा, दीना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं? बघा, दीना हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, दीना हे धरण बघा गडचिरोली या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस पहा, अंबा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावरचा घाट आहे? बघा, अंबा हा घाट खालीलपैकी कोणत्या महामार्गावरचा घाट आहे? बघा, कोल्हापूर ते रत्नागिरी यांच्या दरम्यान बघा या ठिकाणी अंबा घाट लागतो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा, दाभोळची खाडी महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधली खाडी आहे? बघा, दाभोळची खाडी बघा रत्नागिरी या जिल्ह्यामधली खाडी आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, कर्मयोगी संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावती या जिल्ह्यामधलं विद्यापीठ आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, पुणे व नाशिक यांना जोडणारा खालीलपैकी कोणता राष्ट्रीय महामार्ग? पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग खालीलपैकी कोणता आहे? बघा, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पन्नास या ठिकाणी पुणे व नाशिक यांना जोडणारा राष्ट्रीय महामार्ग आहे.
प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती केंद्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तिल्लारी हा जलविद्युत निर्मिती प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, तिल्लारी हा कोल्हापूर या जिल्ह्यामधला या ठिकाणी जलविद्युत निर्मिती प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी? महाराष्ट्र राज्य बघा हातमाग महामंडळाचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? बघा, नागपूर या ठिकाणी हातमाग महामंडळाचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महा संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र वाडी हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा, संरक्षण साहित्य निर्मिती केंद्र बघा वाडी हे ठिकाण नागपूर या जिल्ह्यामधलं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक चौतीस पहा, देहू आळंदी ही तीर्थक्षेत्र खालीलपैकी कोणत्या नदीच्या काठी आहेत? बघा, देहू आळंदी ही तीर्थक्षेत्र बघा इंद्रायणी या नदीच्या काठी आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात? बघा, महाराष्ट्रामध्ये बघा सर्वात कमी जंगले बघा मराठवाडा बघा या प्रादेशिक भागामध्ये सर्वात कमी जंगले आढळतात. प्रश्न क्रमांक औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, गडचिरोली हा जिल्हा बघा औद्योगिकदृष्ट्या सर्वात जास्त मागासलेला तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अलिबाग हे ठिकाण खालीलपैकी कोणत्या फळासाठी प्रसिद्ध आहे? बघा, अलिबाग हे कलिंगड या फळासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस पहा, डोकलाम हा सीमावाद प्रश्न खालीलपैकी कोणत्या दोन देशामधला सीमावाद प्रश्न आहे? बघा, भारत आणि चीन यांच्यामध्ये डोकलाम हा सीमावाद प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक चार, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आझाद हिंद सेनेची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? बघा, रासबिहारी बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापनाही केलेली आहे. प्रश्न क्रमांक कादवा ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? बघा, कादवा ही नदी बघा कादवा ही नदी बघा गोदावरी या नदीची उपनदी आहे. बघा, बोलावे ते आम्ही हे पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? बघा, बोलावे ते आम्ही हे पुस्तक श्रीकांत देशमुख यांचे या ठिकाणी पुस्तक आहे. बघा, प्रश्न कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा, कांदा कापताना खालीलपैकी कोणता वायू बाहेर पडतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कांदा कापताना अमोनिया हा वायू बाहेर पडतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणता देश हा ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट देश नाही? बघा, ब्रिक्स या संघटनेमध्ये कोणता देश या ठिकाणी समाविष्ट नाही? बघा, दक्षिण कोरिया देश या ठिकाणी ब्रिक्स या संघटनेमध्ये समाविष्ट नसलेला तो देश आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, स्त्री धर्मनीती हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला ग्रंथ? स्त्री धर्मनीती हा ग्रंथ कोणी लिहिलेला ग्रंथ आहे? बघा, पंडिता रमाबाई यांनी बघा स्त्री धर्मनीती हा ग्रंथ लिहिलेला ग्रंथ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी बघा जैन धर्मामधले पहिले तीर्थकार खालीलपैकी कोण आहेत? बघा, ऋषभदेव हे जैन धर्मामधले पहिले तीर्थकार आहेत. बघा, प्रश्न क्रमांक शहराचा प्रथम नागरिक खालीलपैकी कोण असतो? शहराचा प्रथम नागरिक कोण असतो?
बघा, महापौर हे शहराचे प्रथम नागरिक असतात. प्रश्न क्रमांक आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, आर्य समाजाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? बघा, स्वामी दयानंद सरस्वती यांनी आर्य समाजाची स्थापनाही केलेली आहे. क्रमांक पुढचा बघा, पेनिसिलियम हे खालीलपैकी कशाचं उदाहरण आहे? पेनिसिलियम. बघा, पेनिसिलियम हे बुरशी यांचं या ठिकाणी उदाहरण आहे. तर सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.